नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घराजवळ कोणती झाडं नसावी. तर मंडळी, नुकताच आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये घराजवळ कोणती झाडं नसावी याबद्दलची माहिती सांगितली आहे. तसं जर बघितलं तर नैसर्गिकरित्या कोणत्याही झाडामध्ये भेदभाव करण्याची काही गरज नसते, परंतु जेव्हा आपण घराचा विचार करतो तर त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी बघाव्या लागतात. आता पूर्वीचे लोक जर बघितले असेल तर ते घराजवळ कधीही काही जी झाडं आहे विशिष्ट प्रकारची ती कधी लावत नव्हती आणि त्याला काही कारणं आहेत. अनेक जणांनी विचारलं होतं की ही झाडं घराजवळ लावावी की नाही, आणि त्या झाडांमध्ये एक शेवग्याचं झाड होतं, दुसरं जांभळाचं झाड होतं आणि तिसरं जे झाड होतं ते म्हणजे कनेरीचं, म्हणजे लाल कनेरीचं झाड. तर मंडळी, यामागे काही शास्त्र आहे, त्यामध्ये काही संकेत असतात, त्यामुळेच पूर्वीपासून ही झाडं लोक घराच्या समोर किंवा दर्शनी भागामध्ये लावत नाहीत. ही झाडं घराजवळ असावी की नसावी असे अनेकांनी प्रश्न विचारले होते आणि जेव्हा मी सांगितलं की ही तीनही झाडं घराजवळ नसावी तेव्हा काही लोकांनी सांगितलं का हा निसर्ग आहे, तुम्ही कुठून अभ्यास केला, असं कधी असतं का, किंवा अशा अनेक उलटसुलट प्रतिक्रिया काही लोकांनी दिल्या. वास्तविकता आपला जो चॅनल आहे तो सिक्स्थ सेन्सचा चॅनल आहे. आता ही तीन झाडं घराच्या जवळ किंवा घराच्या परिसरामध्ये का नसावी हे आपण आता पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे. शेवग्याचं झाड हे अतिशय ठिसूळ असतं. थोडासा जरी वारा आला किंवा वादळ आलं तर ते शेवग्याचं झाड मोडून पडतं. शेवग्याच्या झाडावर तुम्ही चढू शकत नाही, कारण ते ठिसूळ असल्यामुळे त्याच्या फांद्या लवकर तुटतात. तसंच जांभळ्याच्या झाडाचंही आहे. पावसाळ्यामध्ये जर मोठा सोसाट्याचा वारा आला किंवा एखादं वादळ आलं तर जांभळाची झाडं ही उन्मळून पडतात. आणि जांभळाचं झाडसुद्धा असं आहे की तुम्ही त्याच्यावर चढून जांभळं तोडण्याचा प्रयत्न केला तर त्या फांद्यासुद्धा ठिसूळ असल्यामुळे लवकर तुटून पडतात. त्यामुळे shevga आणि जांभळाचं झाड हे घराच्या परिसरामध्ये किंवा घराजवळ लावत नाही, कारण लहान मुलं असतात, अचानक कधी वारा येऊ शकतो, वादळ येऊ शकतं, मुलं पडू शकतात किंवा या झाडावर मुलं किंवा घरातील कोणी व्यक्ती ते शेवग्याच्या शेंगा किंवा जांभळं तोडण्यासाठी वर चढू शकतात, अपघात होऊ शकतात. म्हणजे jambhul आणि shevga घराच्या जवळ असणं हे वाईट आहे असं समजण्याचं कारण नाही, परंतु ते घराच्या ऐवजी थोडं लांब अंतरावर असावं एवढंच त्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश होता. आणि त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे कनेरीच्या फुलांचं झाड. आता कनेरीचे फुलं पांढऱ्या, पिवळ्या आणि लाल रंगाचे असतात आणि त्यातल्या त्यात लाल kanher जी आहे ती घरासमोर नसावी असं म्हटलं जातं. त्याच्या पाठीमागेही पूर्व परंपरागत ज्ञान आहे किंवा पूर्वीचे जे अनुभव आहेत किंवा त्यामध्ये काहीतरी शास्त्र आहे, त्यामुळे हे झाड घरासमोर नसावं असं म्हटलं जातं. आता आपला चॅनल सिक्स्थ सेन्सचा आहे, याबद्दल मला काही अनुभवसुद्धा आलेले आहे. तर मंडळी, गेले अनेक वर्ष मी हे झाडं असतील किंवा स्वप्नशास्त्र असेल किंवा दृष्टांत असतील किंवा सिक्स्थ सेन्सच्या बाबतीत घडणाऱ्या वेगवेगळ्या ज्या घटना असतील किंवा सिक्स्थ सेन्सची उदाहरणं आहेत याबद्दल मी अभ्यास केलेला आहे. आणि माझ्या असं लक्षात आलेलं आहे, जेव्हा शेवग्याचं झाड तुमच्या स्वप्नामध्ये येतं किंवा तुम्ही शेवग्याच्या शेंगा तोडताना दिसतात त्यावेळेला काहीतरी वाईट बातमी तुमच्या कानावर येते. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. अनेक वेळा मला जेव्हा जेव्हा शेवग्याच्या झाडाचं किंवा शेवग्याच्या शेंगा तोडण्याचं स्वप्न पडलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच एक वाईट बातमी माझ्या कानावर पडलेली आहे किंवा वाईट घटना घडण्याचे आपल्याला सूचना मिळते.
त्याच पद्धतीने जांभळाचं झाडसुद्धा स्वप्नामध्ये आल्यानंतर तशा प्रकारची वाईट बातमी आपल्या कानावर येते. सेम तशाच प्रकारे हे कन्हेरच्या झाडाच्या बाबतीत आहे. पांढरी आणि पिवळी kanher जी असते ती घराच्या परिसरात जवळ असल्यास शुभ मानली जाते, पण लाल कन्हेरीचं झाड हे घराच्या समोर नसावं असं म्हटलं जातं. आता स्वप्नशास्त्राचा तुम्ही विचार केला तर स्वप्नामध्ये जनरली पांढऱ्या दिसणाऱ्या जेवढ्या काही गोष्टी, पांढऱ्या वस्तू असेल, पांढरं काही दिसलं तर ते शुभ संकेत देणारं मानलं जातं. आणि ज्या लाल गोष्टी असतात म्हणजे लाल रंगाच्या भडक रंगाच्या ज्या गोष्टी असतात त्या काहीतरी आपल्याला संकटाची सूचना देतात, वाईट गोष्टींची सूचना देतात असं म्हटलं जातं. आणि त्यामुळेच लाल कन्हेरीचं झाडाबद्दल सुद्धा हे पूर्व परंपरागत काही त्यांना अनुभव असतील म्हणूनच काही ठिकाणी या झाडाबद्दल लिहून ठेवलेलं आहे. आता स्वप्नशास्त्राचा जर विचार केला तर ही तिन्ही झाडं, जसं जांभळाचं झाड, शेवग्याचं झाड आणि लाल कन्हेरीचं झाड, हे जेव्हा जेव्हा स्वप्नामध्ये येतात, तुम्हाला कधी या तीन झाडांपैकी एखादं झाड जर स्वप्नात आलं असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्या आगामी काळात काहीतरी वाईट घटना घडेल किंवा काहीतरी वाईट बातमी कानावर पडेल याचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण या गोष्टीचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच हे सांगण्याचं धाडस केलं. सिक्स्थ सेन्स चॅनलचा उद्देश हा काहीतरी अफवा पसरवणं किंवा अंधश्रद्धा पसरवणं असं नाही आहे, परंतु जे काही ज्ञान आहे, काही शास्त्रीय गोष्टी आहे किंवा काही अनेक अशा गोष्टी आहेत का त्या अजूनही आपल्याला उमगलेल्या नाही आहेत. पुढे भविष्यात जे कोणी काही संशोधन करतील त्यांना या गोष्टीचा उपयोग व्हावा या दृष्टिकोनातूनच हे व्हिडिओ बनवले जातात. अनेक जण असं म्हणतात की ही तीनही झाडं आमच्या घरासमोर आहे, आमचं अजून काही झालेलं नाही आहे. एखादा अपघात घडणं किंवा एखादी वाईट घटना घडणं हे आपल्या हातात नसतं, हे निसर्गाच्या हातात असतं, परंतु शक्यतो घराजवळ अशा गोष्टी घडू नये यासाठी ही काळजी घ्यायची असते. त्यामुळं शेवग्याचं झाड आणि जांभळाचं झाड किंवा कन्हेरीचं झाड तुमच्या घरासमोर असेल आणि काही वाईट घटना घडली नसेल हे तर शक्य आहे. पण निसर्गामध्ये अनेक चांगली फुलझाडं आहेत, अनेक चांगली चांगली झाडं आहेत, अनेक सुंदर शोभिवंत झाडं आहेत, ते आपण लावू शकतो. घर हाच प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि घराजवळ पॉझिटिव्ह एनर्जी देणारं, सकारात्मक ऊर्जा वाढवणारी झाडं आपण लावली पाहिजे आणि त्याचा आपल्याला आपल्या जीवनासाठी किंवा चांगलं जीवन जगण्यासाठी उपयोग होतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की शेवग्याचं, जांभळाचं झाड हे ठिसूळ असल्यामुळं किंवा अपघात होण्याची शक्यता असल्यामुळं आपण घराजवळ लावत नाही. त्याचप्रमाणे लाल कन्हेरीच्या झाडाबद्दल सुद्धा अनेकांना अनुभव आलेले असतात, म्हणून ते शक्यतो टाळावं असं एवढंच व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.